नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
अंबरनाथ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वानंद हॉल येथे भारतीय जनता पक्षाच्या वतीने पदाधिकारी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या बैठकीत भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी निवडणूक नियोजनाचा सखोल आढावा घेत कार्यकर्त्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी काही महत्त्वपूर्ण पक्षप्रवेशही जाहीर करण्यात आले. सभेला नगराध्यक्ष पदाच्या भाजपा उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते. आगामी निवडणुकीत भाजपाला मजबूती मिळावी यासाठी अंबरनाथ शहरात पाच दिवस परिवर्तन पदयात्रा आणि प्रचार मोहीम अधिक जोमाने राबवण्याचा ठाम निर्धार नगराध्यक्ष पदासह सर्व उमेदवारांनी व्यक्त केला आहे. भारतीय जनता पार्टीने अंबरनाथ शहराला आधुनिक, समृद्ध आणि विकसित शहर बनवण्याचा संकल्प व्यक्त केला असून हा निर्धार प्रत्यक्षात उतरवण्यासाठी येत्या वीस तारखेला पक्षाला साथ देण्याचे आवाहन पदाधिकारी मेळावा सभेतून नागरिकांना करण्यात आले. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराचे नियोजन तसेच आतापर्यंत झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा जनतेपर्यंत पोहोचवण्याबाबतही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी आम्ही अधिक जोमाने आणि तळमळीने काम करू असा विश्वास व्यक्त करत सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याप्रसंगी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी, माजी आमदार नरेंद्र पवार, निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष नंदू परब, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, बदलापूर शहराध्यक्ष रमेश सोळसे, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबरनाथची. त्यामुळे लक्षात काय घेतलं पाहिजे, पॅनल टू पॅनल कमळ. तुमचं मत कमळाला याचा अर्थ नरेंद्र मोदीजींना, तुमचं मत कमळाला याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांना, तुमचं मत कमळाला याचा अर्थ योग्य व्यक्तीला. हे लक्षात घ्या. अनेक उदाहरणं आहेत आमच्याकडे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक काम, प्रत्येक योजना केंद्र पुरस्कृत आहेत, राज्य पुरस्कृत आहेत. त्यामुळे केंद्रात राज्यात दोन्ही ठिकाणी एनडीए आणि महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना चिंता करायची गरज नाही.
आम्हाला काय विचार करायचा आहे? आम्हाला झोकून देऊन काम करणं, प्रत्येकाने घराघरात जाऊन हे पटवून दिलं पाहिजे की हे मतदान पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणार आहे. पुढच्या पिढीचं भविष्य म्हणजे समजून घ्या, पुढची पिढी जी आहे, पुढच्या पिढीला जे जे आवश्यक आहे, जर चुकीच्या व्यक्तीच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी गेल्या तर पुन्हा तेच तेच आणि तेच, पारदर्शकता राहणार नाही, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज आपण सर्व कार्यकर्त्यांना, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक इथल्या असणाऱ्या नागरिकाच्या मनामनामध्ये हर हर मोदी घर घर मोदी आहे. प्रत्येकाला असं वाटतं की होय, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात हा देश सुरक्षित आहे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे. आणि ही भावना जी आहे ही त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या मतदानाच्या दिवशी किंवा या सर्व विषयामध्ये ही पंधरा योजना असेल, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे. कुठचीही जात धर्म बघून ही योजना केलेली नाही. ही नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केली. हे एक लक्षात घेतलं पाहिजे. करोनाच्या काळामध्ये मिळालेली आपल्याला लस गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत यांना सर्वांना मोफत दिली गेली, ही आपण सर्वजण पाहतोय. त्यामुळेच आपण आज जे श्वास घेतोय ते त्यामुळेच घेतोय, हे आपण लक्षात घ्या. हे आपण लोकांना समजून सांगितलं पाहिजे. मी बऱ्याच वेळेला ह्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. दोन हजार चौदाच्या अगोदर सहा तास लोड शेडिंग होतं, सहा तास लोड शेडिंग. आज हे लोड शेडिंग नाहीये. मानवी स्वभाव आहे, विसरतो, काल केलेला आज विसरतो. त्याला आठवण करून दिली पाहिजे की लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र कोणी केला तर तो भारतीय जनता पार्टीने केलाय, हे आपण आठवण करून दिली पाहिजे.
ब्युरो रिपोर्ट अंबरनाथ, निरंतर वार्ता न्यूज.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.